आज दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद समोरील उपोषणस्थळी निर्मला भालेराव यांनी आपल्या मुलीसोबत क्रांती चौक पोलीस ठाणे येथे हजर होऊन आपली उपस्थिती नोंदवली. मीडियाशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की अधिकाऱ्यांच्या धमक्या आणि महिनाभर उपोषण करून देखील कुठलेही समाधान मिळाले नाही. निर्मला भालेराव यांच्या या प्रतिक्रियेने प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. यामुळे प्रशासनाने याबाबत लवकरच योग्य आणि ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही आणि सामान्य लोकांचे मानसिक आरोग्य सांभाळले जाईल.
माझं नाव राखी जाधव. माझी आई आज माझ्या घरी दुपारी सुखरूप घरी आले असल्यामुळे मी तिला लगेच आपलं क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तिचं म्हणणं असं आहे की तिला खूप म्हणजे अधिकारी लोकांकडून त्रास होत होता, त्यामुळे आता तिलाच तुम्ही समक्ष विचारून घ्या.
एवढी टोकाची भूमिका का घेतली आपण?
मी आमरण उपोषण करत असताना जिल्हा परिषदमध्ये मला UC Bhondwe यांचा कॉल आला रात्रीच्या 11 वाजता, 10:45ला. त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर कॉल केला की तुम्ही इथं आमचे फोटो का लावले आणि धन्वंतरीनं पण मला धमक्या दिल्या का तुम्ही आमचे फोटो काढा, नाही तर आम्ही तुम्हाला तुमचं काय करू.
ते बघून घेऊ.
त्याच्यानंतर ते बघून घेऊ.
त्यामुळं तिला मानसिक त्रास झाला असल्यामुळं.
मला त्याच्यामुळं मानसिक ताण झाला. ते मुळे जोगेसरीचे त्यांनी पण मला धमक्या दिल्या की तुम्ही पैशासाठी इथं हे लोक बसलेले आहे, यांचा खेळ असतो. माझं कुठे पण चौकशी करा माझ्यावर. मी काही.